देवळा तालुक्यातील Ranadev Pade Bachchav Wadi येथे मंगळवारी एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली आहे. ज्ञानेश्वर शामराव बच्छाव या 22 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा ट्रॅक्टर अपघातात मृत्यू झाला आहे. ज्ञानेश्वर बच्छाव हे शेतात नांगरणीचे काम करून घरी परतत असताना नाल्याच्या कडेने असलेल्या अरुंद पुलावरून जात होते. परतीच्या मार्गावर अंदाज चुकल्याने ट्रॅक्टर थेट नाल्यात कोसळले. या अपघातात ट्रॅक्टरखाली दाबून त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्ञानेश्वर बच्छाव हे अत्यंत नम्र, कष्टाळू आणि शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अचानक निधनामुळे बच्छाव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावात शोककळा पसरली आहे. मृताच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. घटनास्थळी माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. अपघाताचे मूळ कारण असलेला अरुंद व धोकादायक रस्ता अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. यापुढे अशा घटना टाळाव्यात यासाठी प्रशासनाने तातडीने रस्त्याचे योग्य नियोजन करून काम करावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, महालपाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.